नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण सात ते चोवीस महिन्यांच्या बाळांकरता अगदी घरगुती पौष्टिक असे सेरेलॅक बनवणार आहोत. तर यामध्ये मी खूप साऱ्या छान छान टिप्स आणि माहिती सांगितलेली आहे, त्यामुळे video अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी दोन वाटी मखाणे घेतलेले आहेत. तर हे मखाणे ना असे नरम असतात, यामुळे आपल्याला हे मखाणे अगोदर भाजून घ्यायचे आहेत. तर पहा, दोन वाटी इथे मी मखाणे घेतलेले आहेत. आता आपण हे मखाणे भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये घेतलेले दोन वाटी मखाणे घालायचे आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवरती आपल्याला हे मखाणे छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अधूनमधून आपल्याला हे असे मिक्स करत राहायचे आहेत, जेणेकरून मखाणे जे आहेत ते करपणार नाहीत. त्याचबरोबर सगळ्या साईडने छान असे एकसारखे भाजले जातील. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा video कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. चला तर आता मी तुम्हाला मखाण्याबद्दल सांगते. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक तत्वे असतात, जसे की यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, फायबर आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, जे की शरीरासाठी खूप सारे फायदेशीर असतं. तर बघा, बाळाच्या शारीरिक त्याचबरोबर बौद्धिक विकासासाठी हे खूपच फायदेशीर आहे. यामधल्या कॅल्शियममुळे हाडे अगदी मजबूत होण्यास मदत होते. तर बघा, इथे आपले मखाणे आहेत, याचा कलर ना जरासा चेंज झालेला आहे, म्हणजेच हे मखाणे छान असे भाजले गेलेले आहेत. आता मी तुम्हाला यामधला एक मखाणा आहे तो फोडून दाखवते. तर पहा, मखाणा अगदी सहजरित्या छान फोडला गेला, अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. आता आपण इथे घेतलेले आहे दोन वाटी पोहे, जे आपण रेग्युलर नाश्त्यासाठी पोहे बनवतो ना तेच पोहे आहेत. दोन वाटी मखाण्यासाठी दोन वाटी पोहे घेतलेले आहेत, असं प्रमाण घ्यायचं आहे. तर बघा, याच कढईमध्ये आपण दोन वाटी पोहे घालूयात आणि हे पोहे देखील अगदी लो गॅसवरती आपल्याला खमंग कुरकुरीत असे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर हे पोहे भाजण्याकरता साधारणतः आपल्याला पाच ते सहा मिनिटे लागतात. अधूनमधून आपल्याला हे पोहे सतत अशा पद्धतीने परतत राहायचे आहेत, जेणेकरून सर्व साईडने पोहे छान कुरकुरीत असे भाजले जातील. तर मंडळी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर बघा, इथे पोह्याचा जो रंग आहे तो स्लाइटली चेंज झालेला आहे. पोहे छान खमंग कुरकुरीत असे भाजले गेलेले आहेत. बघू शकता, पोहे अगदी कुरकुरीत असे भाजले गेलेले आहेत. आता मी यामधले काही पोहे तुम्हाला कुस्करून दाखवते.
तर बघा लगेचच कुस्करले गेलेले आहेत, छान कुरकुरीत असे झालेले आहेत. आता हे पोहे आपण कढईमधून काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये आपल्याला बदाम भाजून घ्यायचे आहेत. तर मी इथे बारा बदाम वापरलेले आहेत. तर बघा पुन्हा एकदा तुम्हाला प्रमाण सांगते, दोन वाटी मखाणे, त्याचबरोबर दोन वाटी पोहे आणि दहा ते बारा बदाम इथे आपल्याला वापरायचे आहेत. बदामासोबत आणखीन काही तुम्हाला वेगळे ड्रायफ्रूट्स वापरायचे असेल जसे की काजू, पिस्ता, ते देखील तुम्ही वापरू शकता. तर बघा बदाम देखील आपल्याला लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. याचे देखील खूप सारे फायदे आहेत. यामध्ये देखील प्रोटीन, कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये आहे. तर बघा हे सर्व जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत. हे जिन्नस आता आपल्याला थंड होण्याकरता ठेवायचे आहेत. तर पहा दहा मिनिटे झालेले आहेत आणि हे सर्व घटक आहेत ते व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. तर बघा मी तुम्हाला दाखवते, थंड झाल्यानंतर हे पोहे आणखीनच कुरकुरीत झालेले आहेत. त्याचबरोबर मखाणा देखील छान असा कुरकुरीत झालेला आहे. आता आपल्याला ना हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, कारण आपलं हे जिन्नस जास्त प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे मोठ्या मिक्सरच्या भांड्याचा वापर करा. जर तुमच्याकडे मोठं भांडं नसेल तर तुम्ही दोन बॅचेसमध्ये देखील हे मिक्सरला दळून घेऊ शकता. तर बघा आता मी हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर इथे बघा आपण याची मिक्सरला पावडर बनवून घेतलेली आहे. तर तुम्हाला दाखवते, बघा अगदी पिठाप्रमाणे बारीकसर असं आपल्याला हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. आता आपलं हे तयार झालेलं जे पीठ आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर आपण जे गव्हाच्या पिठाची चाळणी वापरतो ना तीच चाळणी इथे घ्यायची आहे आणि यामधून आपल्याला हे सर्व पीठ आहे हे चाळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये ना काही प्रमाणामध्ये जाडसर असे कण राहिले जातात, त्यामुळे आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. सर्व पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे. बघा यामध्ये काही ते रवाळसर कण राहिलेले आहेत, त्यामुळे जरूर चाळून घ्या. तर बघा आपलं इथे छान घरगुती पौष्टिक असं सेरेलॅक तयार झालेलं आहे. हे मखाणा पोह्याचं सेरेलॅक आहे, जे की बाळाच्या शरीरासाठी त्याचबरोबर बौद्धिक विकासासाठी खूप सारं फायदेशीर आहे. आता आपण हे तयार झालेलं सेरेलॅक एका हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवूयात. तर बघा तुम्ही हे सेरेलॅक एका हवाबंद डब्यामध्ये अगदी आठ ते दहा दिवस आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा बनवू शकता. तर हे सेरेलॅक आता आपण कसे बनवायचे, त्याचबरोबर बाळाला कसे खाऊ घालायचे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर ना या सेरेलॅक बनवायच्या दोन पद्धती आहेत, त्यामधली दोन्ही पद्धती मी तुम्हाला सांगते. एक पद्धत मी तुम्हाला बनवून दाखवते आणि दुसरी पद्धत सांगते. तर बघा पहिली पद्धत आहे जी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि दोन चमचे आपण तयार केलेलं घरगुती पौष्टिक सेरेलॅक यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात आपल्याला गुठळी वगैरे ठेवायची नाही, सर्व व्यवस्थित एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं तूपही टाकूयात.
तूप टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तर आपण ना यामध्ये अजिबातच मीठ किंवा साखरेचा वापर करणार नाही. जर तुमचं बाळ एका वर्षाखालील असेल म्हणजे बारा महिन्यांच्या आतील असेल त्यांच्यासाठी आपण मीठ किंवा साखर अजिबातच वापरत नाही. एक वर्षाच्या खालील बाळाला मीठ किंवा साखर कधीही देऊ नये. तर त्याचं कारण मला मागच्या कमेंटमध्ये देखील कोणीतरी विचारलं होतं. तर बघा, लहान बाळांचं ना किडनी प्रॉपरली डेव्हलप झालेल्या नसतात, त्याचबरोबर त्यांची पचनसंस्था देखील पूर्णपणे विकसित झालेली नसते. त्यामुळे एका वर्षाच्या खालील बाळाला अजिबातच मीठ किंवा साखर चुकूनही देऊ नये. तुमचं जर बाळ एक वर्षाच्या वरील असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी साखर टाकू शकता किंवा मग सहा ते बारा महिन्यांचे जर बाळ असेल त्यासाठी तुम्ही यामध्ये थोडंसं केळी आहेत ते कुस्करून यामध्ये टाकू शकता, जेणेकरून त्याला छान टेस्ट लागेल आणि बाळ आवडीने हे सेरेलॅक खाईल. तर बघा, आपण या कन्सिस्टन्सीचं हे सेरेलॅक मीडियम गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी मी अशी ठेवलेली आहे कारण थंड झाल्यानंतर हे आणखीनच घट्ट होतं. तर आता हे बाळाला भरवायचं कसं, तर हे सेरेलॅक भरवताना हे जास्त थंडही नसावं किंवा जास्त गरमही नसावं, मीडियम टेम्परेचरचं असावं. आता सेरेलॅक बनवायची आणखीन एक दुसरी पद्धत आहे, ती म्हणजे तुम्ही अगदी कडकडीत उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं दोन चमचे हे सेरेलॅक मिक्स करून न शिजवता देखील बाळाला भरवू शकता. तर या अशा दोन पद्धती आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळतील. आणखीन काही सेरेलॅकच्या रेसिपीज मी आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत, त्या देखील नक्की चेक करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जसे की नाचणी सत्व असेल किंवा मग मुगाच्या डाळीचं तांदळाचं सेरेलॅक असेल ते बनवलेलं आहे, ते देखील नक्की चेकआउट करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. जाता जाता घरगुती भोजन या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय. खात रहा, मस्त रहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा.